त्यामुळं आम्ही सामूहिक आमरण उपोषणाच्या तयारीला लागलेलो आहे. जानेवारी महिन्यात अंदाजे आम्ही पहिल्या आठवड्यात ही तारीख धरणार आहेत, कारण राज्यभरातले घराघरातले मराठी याच्यात सहभागी होणार आहे. सामूहिक उपोषण आंतरवालीत होणार आहे आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHgk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आंतरवली सराटी या ठिकाणी सामूहिक आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केली. चला तर मग पाहूयात जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले.
मराठा समाज सावध होता, आजही मराठा समाज सावध आहे, एक कन्फ्यूज करते. त्यामुळं मराठा समाजाने संभ्रमात राहण्याची गरज नाही आणि कोणी आलं तरी आपल्याला तर लढावं लागणारच आहे. मला जीवाची बाजी उपोषणाची पुन्हा लावावंच लागणार आहे. त्यामुळं आम्ही सामूहिक आमरण उपोषणाच्या तयारीला लागलेलो आहे. जानेवारी महिन्यात अंदाजे आम्ही पहिल्या आठवड्यात ही तारीख धरणार आहेत, कारण राज्यभरातले घराघरातले मराठी याच्यात सहभागी होणार आहे. सामूहिक उपोषण आंतरवालीत होणार आहे. आता कुठल्याच गावात होणार नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, एकाच ठिकाणी सगळे मराठी एकत्र येणार आहेत. कारण ह्यो मराठा शांत आहे, मी मागच सांगितलं, यातला शांत बसला ना शांत राहून द्यायचं, याला जर खवळून घेतलं ना ते कोणाच्या बापाला भेट नाही, कोणाचं सरकार आलं ते गुडघ्यावर टिकत असतो. आणि तुम्हाला पुढे दिसन कोणाचं येऊ दे, असं भयंकर ऐतिहासिक सामूहिक आमरण उपोषण होणार आहे दादा, की तुम्हाला TV9वर आजच सांगतो मी, इतकं प्रचंड मोठं होणार आहे. घराघरातले राज्यातले मराठ्यांचे माणसं त्या आमरण उपोषणात सहभागी होणार आहे. आता तयारी, आता बैठका सुरू झाल्यात लोकांच्या. मी 5 दिवसापासून त्याच बैठका घेतोय, कारण मला माझ्या जातीला लढून आरक्षण द्यायचं आहे. राजकारण आमच्यासाठी महत्त्वाचं नाही.
लोकसभा.